नक्की काय आहे देवगन पॅटर्न? सलमान खानचे चित्रपट बघितले तर सगळीकडे आपल्याला सेम कॅरेक्टर, सेम स्टोरी हेच सगळं आपल्याला बघायला मिळाले. स्पष्ट बोलायचं तर इतक्या म्हाताऱ्या कलाकारांची लव्ह स्टोरी बघायला आता ऑडियन्सला सुद्धा रस राहिलेला नाहीये. तर मित्रांनो, सिकंदर हा चित्रपट इतक्या वाईट प्रकारे बॉक्स ऑफिसवर आपटल्यानंतर आणि रेड टू चा ट्रेलर बघितल्यानंतर एक गोष्ट मला जरा लक्षात आली की ही जी तुम्ही फळी बघितलीत ना, शाहरुख खान, सलमान खान, अक्षय कुमार किंवा अजय देवगन, या सगळ्या फळीमध्ये एकच अभिनेता असा आहे जो आतापर्यंत आपल्याला रिलेव्हंट मूवीज देतोय किंवा खरंच या रेसमध्ये तो टिकून आहे आणि त्याच्या मूवीज अजून सुद्धा बघाव्याशा वाटतात. मी बोलतोय अजय देवगन बद्दल. हा, मला माहिती आहे शाहरुख खानच्या मूवीज सुद्धा अजून बघतात लोक, पण त्या वेगळ्या कॅटेगरीमध्ये येतात, ते त्याच्याबद्दल आपण चर्चा कुठल्या तरी दुसऱ्या व्हिडिओमध्ये करू. आज आपण बोलणार आहोत की अजय देवगन अजून सुद्धा रिलेव्हंट मूवीज कशा बनवतोय किंवा त्याच्या मूवीज बघताना कुठेच ट्रोलिंगला तो सामोरा जात नाही, सगळ्या मूवीज लोकांना अपील होतात आणि आवडतात सुद्धा. नक्की काय आहे देवगन पॅटर्न हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. सो आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
Sikka gang. रावण उसका.
तर अजय देवगनच्या गेल्या वर्षातील काही सिनेमांचा जर अभ्यास केला ना मित्रांनो, तर असं लक्षात येतं की अजय देवगन जे सिनेमे करतो ना ते त्याच्या एजचे सिनेमे करतो. म्हणजे काय नक्की सांगतो तुम्हाला. कसं आहे ना, अजय देवगनची जी आता एज आहे त्याचं कॅरेक्टर पण त्याच वयाचं असतं मोस्टली त्याच्या सिनेमांमध्ये. तुम्ही भोला बघा, तुम्ही रनवे थर्टी फोर बघा, तुम्ही शैतान बघा, किंवा तुम्ही रेडचे जरी दोन्ही पार्ट बघितलेत ना तरी ते जे कॅरेक्टर आहे ना त्याच एजचं अजय देवगन आहे. त्याच्यामुळे डी एजिंग करावं लागत नाही, कुठे व्ही एफ एक्स करावं लागत नाही, कुठे चेहऱ्यावर मेकअप करा, त्या आता इतकं वय झालं त्याच्यामुळे पुन्हा तरुण दाखवा. जे इतर कलाकार शाहरुख खान असू दे किंवा सलमान खान असू दे हे सगळं करण्याचा प्रयत्न करतात, त्यामध्ये अजय देवगन हा त्याच्या एजचे रिलेव्हंट रोल घेऊन आपल्यासमोर येत असतो आणि त्याच्यामुळे ते जास्त अपीलिंग आणि रिअलिस्टिक वाटतात. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच वयाचे रोल करत असल्यामुळे ना खूपदा किंवा मी म्हणतो नाईन्टी नाईन पर्सेंट स्टोरीजमध्ये किंवा त्याच्या मूवीजमध्ये त्याचं लग्न ऑलरेडी चित्रपटामध्ये झालेलं असतं. म्हणजे लव्ह स्टोरी ही अजय देवगनच्या चित्रपटामध्ये आपल्याला बघायला मिळत नाही. आपण जर सलमान खानचे चित्रपट बघितले, आपण अक्षय कुमारचे चित्रपट बघितले तर ती पुन्हा लव्ह स्टोरी, मग पुन्हा हिरोईनला इम्प्रेस करा, पुन्हा तिच्याशी लग्न करा, पुन्हा ती लव्ह स्टोरी दाखवा, हे कुठेच आपल्याला अजय देवगनच्या चित्रपटामध्ये बघायला मिळत नाही. आपण भोला बघा, ठीक आहे, भोला वेगळ्या कॅटेगरीमध्ये होता, मात्र रनवे थर्टी फोर असू दे, शैतान असू दे किंवा रेड सारखा आता जो रेड आलाय तो सुद्धा असू दे, ऑलरेडी त्याचं लग्न झालेलं असतं. त्याच्यामुळे मूवीचा मेन कोर टॉपिक आहे किंवा मेन स्टोरी आहे त्याच्याकडे लगेच सिनेमा वळतो, उगाची लव्ह स्टोरी त्याच्या चित्रपटामध्ये दाखवली जात नाही. हा सुद्धा एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, अजय देवगन हा आतापर्यंत खूपदा त्याच्या चित्रपटाबद्दल एक्सपेरिमेंट करत आलाय. वेगवेगळ्या कॅटेगरीतले सिनेमे तो बनवत आलाय. मग भोला सारखा ॲक्शन पॅक सिनेमा वेगळीकडे असू दे, रनवे थर्टी फोर सारखा एक सिरियस सिनेमा वेगळीकडे असू दे, ऐतिहासिक कॅटेगरीमध्ये तानाजी सारखा सिनेमा असू दे किंवा रेड सारखा सिनेमा जो एक सिरियस टोन कॅरी करतो, एक रिअलिस्टिक टोन कॅरी करतो, असे वेगवेगळे सिनेमे बनवत कुठे ना कुठे ऑडियन्सच्या मनात घर करून राहण्यात यशस्वी ठरला आहे अजय देवगन. इतर जर आपण ऍक्टरचे सिनेमे बघितले, जर उदाहरणादाखल आपण सलमान खानचे चित्रपट बघितले तर सगळीकडे आपल्याला सेम कॅरेक्टर, सेम स्टोरी, पुन्हा त्या हिरोईनला इम्प्रेस करा, पुन्हा त्याशी लग्न करा, हेच सगळं आपल्याला बघायला मिळालंय. Same action, same illogical scenes. मात्र इथे थोडासा रिअलिस्टिक अप्रोच आपल्याला अजय देवगनच्या सिनेमामध्ये बघायला मिळतो आणि त्यामुळे ते सिनेमे आपल्याला जास्त अपिलिंग सुद्धा वाटतात. दुसरी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, थोडंसं तुम्हाला ऑड वाटेल, मात्र हा रिसर्च करताना मला थोडंसं जाणवलं की अजय देवगनच्या चित्रपटामध्ये ती जी टिपिकल गाणी असतात ना, ती सुद्धा तुम्हाला बघायला नाही मिळत. तुम्हाला कधी आठवतंय का की अजय देवगन असा एखाद्या कमर्शियल गाण्यामध्ये ढुंगण हलवत नाचला असेल? जर एखादं गाणं असेल ना तर ते स्टोरीला पुढे नेणारं गाणं असेल किंवा ते त्या स्टोरीला गरजेचं गाणं असेल. जसं आपल्याला सलमान खानच्या मूवीजमध्ये किंवा शाहरुख खानच्या मूवीजमध्ये कमर्शियल सॉंग्स बघायला मिळतात ना, तसे अजय देवगनच्या चित्रपटामध्ये आपल्याला बघायला नाही मिळत. आणि त्याला जोडून दुसरा मुद्दा म्हणजे जे काही ॲक्शन सीन्स असतात ना, म्हणजे आपल्याला अजूनपर्यंत एक हेवी ॲक्शन सीन्स किंवा व्ही एफ एक्स करून स्टंटमॅन यूज करून जे ॲक्शन सीन्स आपल्याला इतर कलाकारांच्या मूवीजमध्ये बघायला मिळतात, खास करून सलमान खान असू दे, शाहरुख खान असू दे किंवा इवन अक्षय कुमार सुद्धा, हे जे ॲक्शन सीन्स आतापर्यंत करतायत एकदम इनलॉजिकल ॲक्शन सीन, एक फाईट मारली की दहा गुंड उडून गेले, असे ॲक्शन सीन अजय देवगनच्या मूवीजमध्ये आपल्याला बघायला मिळत नाहीत. हा एक भोला एक्सेप्शन आहे, मात्र त्याचे सिनेमे असे सिनेमेच नाही ज्याच्यामध्ये ॲक्शन हा कोर फॅक्टर असेल. अजय देवगनच्या सिनेमांचा कोर फॅक्टर हा नेहमीच कंटेंट आणि एक सिरियस अप्रोच हा राहिलाय. त्याच्यामुळे त्याच्या त्या गोष्टींकडे किंवा त्या ॲक्शनकडे जाण्याची अजय देवगनला गरजच पडत नाही आणि त्याच्या अभिनयाने किंवा त्याच्या कंटेंटनेच तो सिनेमा चालवण्यात यशस्वी ठरतो. आता अजय देवगनचे जे अपकमिंग मूवी आहे ना, त्यामध्ये हे सगळे पॉइंटर्स तुम्हाला मार्क केलेले दिसतील. ह्या चित्रपटाची जी एज आहे अजय देवगनची ती त्याचीच एज आहे, म्हणजे त्याच एजचं कॅरेक्टर आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अजिबात लव्ह स्टोरी नाही आहे, त्याचं लग्न ऑलरेडी झालेलं दाखवलंय. टिपिकल ॲक्शन सीन किंवा इनलॉजिकल ॲक्शन सीन्स आपल्याला ह्यामध्ये बघायला मिळणार नाहीत आणि चांगला कंटेंट आपल्याला या चित्रपटामध्ये बघायला मिळेल. म्हणूनच रेड टू चा जो ट्रेलर आहे ना तो जास्त एक्साइटिंग किंवा जास्त अपिलिंग वाटतो सिकंदर पेक्षा. कसं आहे माहिती आहे मित्रांनो, अजय देवगन सुद्धा त्याच फळीतला कलाकार आहे. मग अजय देवगनला असं काय जमलंय जे इतर कलाकारांना जमलेलं नाहीये? सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे टाइमनुसार अजय देवगनने आपल्याला चेंज केलंय. तो पुन्हा एकदा पुन्हा तोच टिपिकल हिरोचा रोल करत बसलेला नाहीये. त्याने आपल्या आपल्या वयानुसार ती ती कॅरेक्टर असलेले एक्सपेरिमेंटल सिनेमे आणि एक्सपेरिमेंटल स्टोरीजवरती काम करून नवनवीन सिनेमे प्रेक्षकांसाठी घेऊन आलाय आणि त्यामुळेच तो प्रेक्षकांसाठी नेहमीच रेलेव्हंट अभिनेता राहिलाय.
हे अजूनपर्यंत मला वाटतं इतर कलाकारांना जमलेलं नाहीये. जेव्हा मला असं वाटतं की सलमान खान किंवा शाहरुख खान हे कलाकार किंवा इव्हन अक्षय कुमार सुद्धा हे कलाकार जेव्हा त्यांच्या एजचे रोल करायला सुरुवात होईल ना, तेव्हा ते सुद्धा आपल्याला रेलेव्हंट वाटायला सुरुवात होईल. कारण आपल्याला पुन्हा इतके म्हातारे हिरो, स्पष्ट बोलायचं तर इतक्या म्हाताऱ्या कलाकारांची लव्ह स्टोरी बघायला आता ऑडियन्सला सुद्धा रस राहिलेला नाहीये. त्याच्यामुळे लोकांना कंटेंट किंवा रिलेव्हंट गोष्टी बघण्यात जास्त रस आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत थिएटर्समध्ये जात राहा, मूवीज बघत राहा आणि मूवीज, इनसाइट्स, न्यूज आणि ट्रेंडसाठी Mint Entertainmentला सबस्क्राईब नक्की करा.